भरलाय.
नमस्कार मित्रांनो, कोण आहे मला ओळखा. ते म्हणून तुला काय ओळखू?
काला काल्या
यो बघा, एवढा पुंगा. हे सगळे आता एकदम भारी अशी होळी साजरी झालेली आहे. फक्त एवढेच कोर येत नाही, यांना सिल्वर लावायला पाहिजे होता. यांना बघून घेऊ शकता तुम्ही. युट्यूबला जाणार आहे बरं का, तोंडा दाखवतात फोन.
हा हा, उलट जाऊन दे ना.
बघा सगळे एकूण सगळे. कस काय झाली मग होळी?
मस्त मस्त.
पण येईन लई चाव तू चुतरपणा केला बरं का. मी इथं बसलेलो होतो, दोघं तिकून आले, मला माहीतच नव्हतं यांच्या कलर आहे म्हणून.
फसवा फसवी केली.
फसवा फसवी म्हणजे एकदम असा, ते काय म्हणतात त्याला, हे बघा याला काय दिसतं कोण सांगू, याला लावलाय काय पण.
अरे पोच मत, अरे ज्यादा होता है वो, पोच मत दो डायरेक्ट नहाने के बाद निकलते हो.
मला ते तिकडं ते याच्यासारखंच केलंय आपण.
अभी पप्पी लेने का कौन से लड़के के जाके.
अरे काय असलं उलशी तरी जागा ठेवायची ना तुम्ही, म्हणजे लोकांनी ओळखीलं असतं मला.
नशीब बेस्तरी नाही लावली.
उलसा काढून द्या तुमच्या याचा.
आता काय पद्धत झाली बाई, आईला का आमच्या तोंडाचा कलर काढून दुसऱ्याला लावायला.
याला येऊ.
याला छातीला चोळा जरा जास्त, छातीला चोळा जरा, बेस्तरी आणून जरा अजून.
अरे क्या क्या है?
बघा मित्रांनो, पार्किंग मध्ये सगळ्या गाड्या आता.
आणि ह्यांचं तोंडाला पण काहीच नाही कलर बरं का. पाहुणं इकडे इकडे खाली ये ना,
एक मिनिट इकडे ना, व्हिडिओ मध्ये या. अहो इकडे दोन मिनिटं, इकडे दोन मिनिटं इकडे.
व्हिडिओ काढतो इकडे.
तसं नाही तसं नाही,
बरं आहे राव.
आहे का भरा जाऊ द्या ना मग एकदा लावा. चला आपल्या गेटवर गेटवर.
गेटवर राहते.